बघा, एक्स अधिक वाय ची गुणाकार व्यस्त संख्या झेड असून जर झेड बराबर आठ आणि वाय बराबर वजा दोन असेल तर एक्स बराबर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं झेड बराबर आठ आणि गणित म्हणते वाय बराबर वजा दोन आणि एक्स अधिक वाय ची गुणाकार व्यस्त संख्या झेड. एक्स अधिक वाय ची प्रथमतः गुणाकार व्यस्त संख्या कोणती? तर एक भागीला एक्स अधिक वाय. लक्ष द्या. आता गणित म्हणते एक्स अधिक वाय ची गुणाकार व्यस्त संख्या काय आहे? झेड आहे. वास्तविक एक्स अधिक वाय ची गुणाकार व्यस्त संख्या ही आहे सर, मात्र हिचं मूल्य झेड आहे. ओके, आता लक्ष द्या. एक छेदस्थानी एक्स अधिक वाय बराबर झेड हे समीकरण तयार झालं. लक्ष द्या, या समीकरणामध्ये दर्शवलेल्या किमती जसं की झेड म्हणजे आठ, वाय म्हणजे वजा दोन मांडा. एक छेदस्थानी एक्स अधिक या वाय ची किंमत गणित म्हणते वजा दोन बराबर झेड ची किंमत आठ. ओके, आता लेकरांनो एक छेदस्थानी एक्स हे अधिक चिन्ह कंसातील वजा चिन्हाला गुणिला, म्हणून अधिक वजा वजा म्हणजे काय? अधिक गुणिला वजा बराबर वजा. मग इथं वजा दोन समोर हे आठ. लेकरांनो लक्ष द्या. आता या आठला इकडं घ्या, कंसातील एक्स वजा दोन हे पद इकडं जाऊ द्या. इथं एक छेद आठ बराबर इकडं आले आता हे एक्स वजा दोन. लक्ष द्या. आता लेकरांनो या वजा दोनला इकडे येऊ द्या. एक छेद आठ कडे येताना ते अधिक स्वरूपात मांड मांडावे लागतात. लक्ष द्या. समोर राहतो केवळ एक्स. आता हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, आठ दोन्ही सोळा, त्यामध्ये अंश मिळवा, मिळवला सर, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर बराबर यक्स. गणिताला इकडं घ्या म्हणजे काय, एक अधिक सोळा छेदस्थानी आठ बराबर यक्स, अंशातील बेरीज सात छेदस्थानी आठ बराबर यक्स. प्रश्नामध्ये यक्स बराबर किती असा प्रश्न, सतरा छेद आठ हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणाकार व्यस्त संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.